पाय ना बिचारे, आपण कर्म करायला गेलो आणि कांडच होऊन गेला बिचारे. काय व माय, आपण कोणाचाही चांगला विचार करतो बरं, आपण काही वाईट विचार केला होता काय? हा सांग बरं रश्मी. हो ना बिचारे शांताबाई, आपण समजून घेतलं, चला बा समोरचाही व्यक्ती समजून घेईन, आपण आपलं म्हणूनच ह्या सर्व गोष्टी लपून ठेवल्या ना, म्हणूनच ह्या सर्व गोष्टी आपण अशा फॅमिलियर नाही केल्या. सांग बाई, मला तर टेन्शनच आलं बाबा, आता काय करावं. आता कोमलच्या बाबाला सांगितलं तर कोमलचे बाबा म्हणे तिले म्हणे घरी नाही सांगता आलं का म्हणे, पहिले शेजारच्या लोकांना सांगितलं म्हणे. शेवटी त्यानं परकेपणा आणलाच का नाही मधात. आ ते काय म्हणे, आपलं पो- आपल्या पोटचं लेक शेवटी आपल्याच पोटचं असते म्हणे. म्हणजे शेवटी त्या कोमलवर आता मला असं वाटते डबल काही दिवस येणार आहे, मला असं वाटून राहिलं तिच्या बाबाच्या याच्यावरून. पाय बरं बिचार, त्या पोरीची काय चूक. त्या पोरीला असं वाटलं का हिची पोरगी वा गंगाची सक्की पोरगी नवीन नवीन गावात आली, माय हरपली असं तिच्या कानावर आला तर तिले काय, तिच्यावर काय बितन, तिले काय वाटन, हा ते काय विचार करन, तिच्यावर काय परिणाम होईल ह्या सर्व गोष्टीचा. म्हणून तिने ह्या गोष्टी सर्वांपासून लपवून ठेवल्या ना. आपल्याला असं वाटलं का गंगा हुशार आहे बा, कुठे गेली असन, आज नाही उद्या भेटणारच आहे, हा असन कुठं तिथच्या तिथं भटकत असन एवढ्या मोठ्या शहरात, असं वाटलं आपल्याला. पण आता ते दोन तीन दिवस झाले ना बाई, काय करावं त्या गोष्टीले नाही काय, आणि एकदम परकस करून टाकलं बापा आपल्याला गंगाच्या नवऱ्यानं. मग नाही तर काय माय शांताबाई, त्या पोरीचे विचार चांगले आहे व, पण मला असं वाटते का एक तिचंही चुकलं आपलंही चुकलं. कसं आहे, गंगाचा नवरा होय, किती काही काही झालं तरी तो गंगाचा नवरा होय, गंगाच्या नवऱ्याच्या कानावर आपण गोष्ट टाकायला पाहिजे होती. कसं आहे, माणसाची जात बा तिकडे तिकडे ओळख पायक राहते, फोन गिनं लावते, काढली गाडली का पाहिले जाते. अं, बाईच्या जातीपेक्षा माणसाची जात जराशी हलकी राहते ना, कुठेही भस्कन निघून जाते. म्हणून मला असं वाटते का आपण थोडंसं समजदारीपणा घ्यायला लागत होती, तिच्या पोरीले न सांगता तुम्ही हे काम करा बा, आपण असं तिच्या बाबाला सांगायला पाहिजे होतं. पण आता जाऊ दे, जे झालं ते झालं, कर्म करायला गेलो कांड होऊन गेला. पण आता त्या गोष्टीचा आपल्याला राग धरून चालणार नाही, तर आपल्याला त्यांच्या सोबत त्यांचा साथ द्यावा लागेल. हो माय, हो व पार्वती, साहजिकच गोष्ट आहे व, नाही काय. पाय बरं आपण काय केलं, हालचाल नाही, इकडे तिकडे फोन केला ना, पोलीस कंप्लेंट केली, काहीच नाही, आपण जाग्यावरच विचार करून राहिलो नाही काय, अजूनही आपण जाग्यावरच विचार करून राहिलो. बरोबर आहे व तेच वालं. पण बिचारे मला असं वाटते का आपल्या एका चुकीमुळे तिथे पोरगी नादानच आहे, तिला तेवढा दिमागात नाही सुचलं, पण आपल्याला ते सुचायला पाहिजे होतं का बाई, आम्हाला सांगितल्यापेक्षा बाबाला फोन करून सांग, लागत तर आम्ही साथ देतो, तोही नाही देत अशातली गोष्ट नाही. आपण हे बिचारी मॅडपणा केला व. पाय बरं याचा परिणाम आता त्या पोरीवर नाही होईल का, कोमलवर तिला किती बोल राहील. आणि चुकून जर समजा अं, कोमलच्या बापानं ते नवीन पोट्टीले सांगितलं गंगाच्या सख्या पोरीले, तर ती काय विचार करल. आणि ते काजलनं कमलात तिकडे भडकावलेच बसल्या राहते नेहमी नेहमी. अमाय काकू, मग गंगा काकू भेटल्याच नाही का जी? अन ती ताई तर मला क- काजल कमलाच्याच घरी दिसली. म्हणल्या आता दोघी जणी वैताग आणून राहिल्या, तिने जाऊन घेऊन राहिलं होतं घरी बसणं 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 बसणं, लावणं फोन कोमलले. मी दुरून ऐकूनच राहिली होती काकू, अं, कुपातून ऐकून राहिली होती मी. कूड घातलाय का रे तुराटेचा त्या कमलाच्या घराच्या मागून, त्याच्यातून ऐकलं काकू मी ना. हा भल्ल्या तिले चोपडा कांदा लावून राहिल्या होत्या त्या, भल्ल्या बदमाश आहे काकू त्या. हा ना माय पिंकी, काय करू व? काय करतो शांताबाई आता? हे पाय हो माय, मी सांगून राहील तुम्हाला, आता तिच्या बाबाने आपल्याला किती काही परकेपणाची जाणीव करून दिली असन गंगाच्या खातीर, कोमलच्या खातीर, आपल्याला त्याच्यात हात घालणं आहे, त्याची साथ देणं आहे. एक माणुसकी म्हणून, एक माणूस म्हणून आपलं ते एक कर्तव्य आहे नाही काय.
आपलं कर्तव्य आपण पार पाडून द्यायचं. नंतर मग गंगा आली काय आहे तर मॅटर सॉल्व्ह करून घ्यायचा. शेवटी मग त्यांनी आपल्याला जाणीव करून दिली, पण त्या गोष्टी सतरा वेळा करून आपल्या मनात एक खंत निर्माण होते त्या गोष्टीची. तर आपण त्या गोष्टी न करता चांगल्या गोष्टीचा विचार करू आणि गंगा कशी भेटन हे आपण या गोष्टीवर विचार करू. हो हो शांताबाई बरोबर आहे ते मला, आमचं याच्यात काहीच म्हणणं नाही, आम्हाला काही राग लोभ नाही आला बापा, आम्ही काही कपटी मनाचं नाही आहे. आता म्हटलं तर म्हटलं राग वय माणसाचा म्हणतच असते, जाऊ दे ना तिकडे. कधी म्हटलं का ते ना नाही, त्याला असं वाटलं बा का हे साधी सुधी गोष्ट नाही आहे ना, हारोपली ते हारोपली बा, कुठं हारोपली, हा कशी हारोपली, साहजिकच गोष्ट आहे ना माझ्या शांताबाई. राग येणं साहजिकच गोष्ट आहे, पण त्याचे बोल चुकले, पण जाऊ दे काही नाही, आपण साथ देऊ त्याची. चल बरं काय आहे तर लवकर निर्णय घ्या आणि तिले पाहिले चला, कुठं भटकून राहिली बिचारीनं कुठं नाही बापा. नाही काय हो बापा, काय करतं राग करून, हा कोणी कोणाचं गाठोडं सोबत नाही घेऊन जा लागत, आपलंच तर आपल्याला सोबत नाही घेऊन जा लागत. माय मेला तरी जसं आलो बिना कपड्याचं आलो, नवीन कपडे घालून मारून टाकते, तिकडे नेऊन टाकते. काय सोबत येते, काहीच सोबत नाही येत. एक महिना दुःख राहते, शेवटी जसं लोकांचं जीवन चालू राहते शेवटी तसं चालू राहते. माया मायातली गोष्ट म्हण का तुयातली गोष्ट म्हण, हो बापा जाऊ दे, सुखा दुखाच्या गोष्टी काही करू नको बापा, फालतू मनाला कस तरी वाटते. हे गंगा कशी भेटली भेटते याचा विचार कर आता. अन गंगा हाय, मला देवावर विश्वास आहे, गंगा हाय म्हणजे हाय. मला अन्न गोड लागून राहिलं, मला भूक लागून राहिली, मला झोप येऊन राहिली, सर्व गोष्टी माझ्या बरोबर होऊन राहिल्या. जरूर तिकडे गंगाचे वाके होत असन, पण गंगा हे चांगली आहे, तिच्यासोबत काही वाईट झालं नाही आहे याचा मी पुरेपूर विश्वास ठेवतो. आणि मला असं वाटते माझ्या मनातून का जेव्हा कोणत्या गोष्टी वाईट होतात तेव्हा अशी मनाले हुरदुक म्हणजे असं थोडं एकदम विचित्रपणा जाणवते मनाले, पण तसं काही वाटत नाहीये, सगळ्या गोष्टी बरोबर आहे जसं नेहमी वाटते. तर गंगा सुरक्षित आहे, तिला काही होत नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. गंगा भेटन, आज नाही उद्या भेटन, पण गंगा भेटन हे लक्षात ठेवा. हाव बा, मला बी चांगलं नाही वाटत काकू असं काहीच्या काही ऐकलं म्हणजे मरणं फरणं. हाव ना, तर तुम्ही म्हणता बापा एक महिना दुख राहते, नाही काही काही एक महिना नाही, मला तर बाई माया नाही आई मरण त्याच दिवशी मी मरण. हाव मी नाही जगत, माई आई नाही जगली तर. माय बाबा काय लय चांगली आहे काय, माय बाबा दारूच तर पेते नुसतं, माय आईले मारते, मा बाबासाठी जगू काय मी, काय ले माई आई जाईन त्या दिवशी मी जाईन. <laughs> काय माय पिंकी हो बापा, फार प्रेम आहे हो तुझ्या माईवर तुझ्यावाला, पण जाऊ दे, हे प्रेम असंच कायम राहू दे, हा नाही का. बरं ठीक आहे, चला आता आपण ह्या गोष्टी हसणं गिसण्यावर घेऊ नका, चला आता आपल्या कामी लागा. अरे बाबा मला सांगा, दोन दिवसांपूर्वी आई गेली, आई अजून यायचा पत्ता नाही, आज येते उद्या येते, आणि तुम्ही म्हणता की मी सुद्धा आता गावाला चाललो, मी इथे एकटी काय करू, काय करू मी इथे एकटी, हे तुमच्यासाठी इथे आली ना बाबा. माझं शिक्षण काल पूर्ण, काल परवाच पूर्ण झालं आणि बस शिक्षण पूर्ण झालं, आता आई बाबाच्या सहवासात मला राहायला भेटते म्हटलं, म्हणून मी तिथून इथे आले. त्या दिवशी आई गावाला गेली, अजून आली नाही, आज तुम्ही चालले, अजून किती दिवस येणार माहित नाही. आ काय चाललंय हे तुमचं? मी आल्याने तुम्हाला आनंद नाही आहे का? मी जाऊ का परत? जशी आली तशीच परत जाते मी. सांगा, तुम्हाला जर माझ्यापासून काही अडचण निर्माण होत असेल तर मी परत जाते, तुमची मुलगी आहे मग कोमल. आ ठीक आहे, तिकडे मी माझं बघून घेईन, मी शिकली आहे, दोन पैशाची नोकरी करून घेईल. तुम्हाला जर माय मी मी येण्याने जर तुम्हाला चांगलं नसेल वाटत तर समजूतदारपणा खूप घेतला मी. आता माझं पण मन आहे एक आई बाबा कसे वागतात मुलांसोबत, हे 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 तुम्ही मला तर असं वाटतं की काही रिलेटिव्हच आहे तुम्ही माझे.
अरे बा पुरी गुड्डी, तुला काय सांगू च्या माय बीन.
मायबापाले कोणती पोरगी जड असते काय सांग बरं? आ मायबाप चटणी भाकर खायन तेच लेकरं खायन, पण कशी लेकरं जगवते, कोणाचेच लेकरं कोणाले भारी नसते पोरी. एवढी मोठी शिकली पण हे असे शब्द वापरणं सोडून दे तू. कोणतेच लेकरू कोणत्याच मायबापाले जड नसते बेटा, समजलं का? जर आपण परक्या पोरीले जवळ करू शकतो तर जवळच्याच पोरीले परक कसं करू शकतो? हे शक्यच नाही आहे. अन तशी काही गोष्ट पण घडली नाही आहे ना की आम्ही तुला परक करू म्हणून. आम्हीच तुला बाहेर शिक्षणासाठी ठेवलं, इतक्या दिवस ठेवलं, आम्हीच ठेवलं, स्वतःहून तू गेली नाही. कसं आम्ही तुला विसरणार आहे आणि कसं तुला परक करणार आहे पोरी? काही काही सिच्युएशन राहते, काही काही घटना अशा राहते, काही काही वेळ अशी राहते का जवळचीला सुद्धा दूर करावं लागते. आता आम्ही नेहमीसाठी दूर नाही चाललो, त्याच्या मागं काही कारण असेल ना बेटा.
बाबा मले तुम्ही नाही काय घुमून फिरून सांगू नका, नक्की नक्की सांगा काय झालाय, काय झालाय नक्की नक्की सांगा. माया माईले त्या पोट्टीनं कोमलनं कुठं नेऊन ठेवलाय? अजूनही माई आई घरी आली नाही, लवकर सांगा काय झालं. तर मायाकडून आता राहणं होऊन नाही राहिलं, बिलकुल राहणं होऊन नाही राहिलं. तुमच्या एक्सप्रेशन वरून मी समजून गेली का काही ना काही झालाय, पण काय झालाय ते तुम्ही नक्की सांगा.
ए, तिची बिन आपत काय घेंगर घेंगर लावलीच्या माय बिन कटकट्या वाण्याची पोट्टी चालली माया मांग कटकट लावाले. हा फालतूपणा, दिमाग खराब नको करू माणसाचा, पहिलेच दिमाग खराब आहे आणि तू आपलीच घेंगर घेंगर लावून राहिली. असं बाबा आणि तसं बाबा सांगितलं ना तुले, काम असते माणसाले काहून. गुड्डी समजून घे ना बेटा, बाबाले थोडस काम आहे.
ठीक आहे ना, ठीक आहे, जाऊ द्या, जा तुम्ही गावाला जा, जा जा, बघते मी माझं काय करायचं, जा. नाही नाही जा जा तुम्ही गावाला, मला काही नाही करावं लागत, मी विचारत सुद्धा नाही आता तुम्हाला. नाही ठीक आहे, घरच्यापेक्षा शेजारचे बरे, त्यांच्यासोबत त्यांच्या घरी जाऊ मी थोडीशी चालली जाते गावाला, टेन्शन नका घेऊ तुम्ही, जा तुमची कामं करा तुम्ही, मी बघते माझं, जा.
अरे यार गुड्डी, तू समजूनच नाही घेत आहे बाबाला. गुड्डी जाऊ दे आता, तू इतकं आग्रहच करताय तर तुला सांगत आहे रडू नको, मान वरती कर. एक महत्वाची गोष्ट आहे, वर कर मान, पूस ते आसू पूस. तर बेटा कोमल सोबत आई गेली होती, हा तुझी गंगा आई. कोमलला थोडा प्रॉब्लेम होता, तर तिच्या प्रॉब्लेमसाठी ते काय आहे तो कोणत्या तांत्रिक मांत्रिक जवळ गेलती का दवाखान्यात गेलती एवढं मला कन्फर्म माहीत नाही, मला एवढं माहीत नाही, पण ते कोमलसाठीच गेली होती. पण परत येताना काय झालं म्हणते, अकोला जंक्शनवर रेल्वे स्टेशनवर कोमल पाण्यासाठी खाली बॉटल भरासाठी उतरली म्हणते. तर तुझी आई म्हणत होती म्हणते का मी सुद्धा उतरतो, आणि गर्दी एवढी होती म्हणते त्या दिवशी. तर हे समोर आली की दरवाजापर्यंत आई सोबत होती म्हणे. हे खाली उतरली, समोर एक पाय ठेवत नाही, थोडीशी समोर नाही गेली तर आई दिसलीच नाही म्हणते. बॉटलही भरायची राहिली, पुट्टी तिची तिथं भटकून राहिली, आणि आई गेली कुठं तिला माहित नाही म्हणते. म्हणून ती दोन तीन दिवसापासून ती एकटीच पोरगी पाहून राहिली. म्हणून ते पोरगी इतकी भयाळ आहे का काय सांगू तुले.
काय बाबा काय सांगत आहे तुम्ही?
हो बेटा.
आणि अशा गोष्टी लपून ठेवायच्या असतात काय बाबा? काय बाबा तुम्ही, मी दोन तीन दिवसाआधी आले आणि ते आई हरवली म्हणते, तुम्ही इथं काय करून राहिले? चला ना मी सुद्धा येते. त्या दिवसपासून सांगितलं असतं मी बॅग फेकली असती, तुमच्या सोबत आली असती ना आईला शोधायला. आई हुशार आहे, आई कुठंच जात नाही मला माहिती आहे, पण कुठे गेली नक्की? तीन दिवस झाले म्हणते. आता काय काय कानावर नाही ऐकायला येत आहे बाबा, तुम्ही कशी काय शांत बसले मला समजायला नाही येत आहे. काय सांगत आहे मला ते एक ते स्वप्न वाटत आहे.
अरे बेटा गुड्डी, मला आता माहित पडलं, आता पंधरा मिनिटं आधी शांताबाईनं सांगितलं.
काय बाबा, तीन दिवसापासून आई हरवली आणि तुम्हाला आज माहित पडलं? आणि तीन दिवसापासून हरवली तर ती झोपली होती का? तिने सांगितलं नाही का कोमलनी कोणाला?
काय सांगू पोरी तुले, काय सांगू. ते शांताबाई सांगत होती का कोमलनं आम्हाला फोन केला म्हणे दोन दोन दिवसा पहिले, तर सांगितलं याच्यासाठी नाही म्हणे तुम्हाला तिनं म्हणे का ते नवीन समजा तू आली ना, तू आली बा आणि तुझ्यावर याचा ह्या गोष्टीचा काय परिणाम होईल म्हणून तुमच्यापासून ही गोष्ट लपवून ठेवली म्हणे. अरे बा मी म्हटलं पोरीपासून गोष्ट लपवून ठेवणं ठीक आहे, पण माणसापासून गोष्ट लपवून आता आज आईले कुठं कुठं शोधलं नसतं आपण, आजपर्यंत कुठं कुठं पत्ता नसता लागला, सांग बरं तू. म्हणून आता मी जातोच निघतच होतो तर तुझ्या कानावर गोष्ट नाही टाकूशा वाटली, पण शेवटी जिद्द केली तू ना तर टाकावंच लागली.
शी is mad बाबा. का पागल मुलगी आहे का ती? म्हणजे शेजारच्या लोकांना सांगितलं आई हरवली म्हणून आणि बाबांना सांगितलं नाही. अरे ठीक आहे, माझ्यापर्यंत गोष्ट नसती आली तर ठीक, कदाचित बाबाला सांगा असं तरी म्हणायला हवं होतं ना. तिच्याजवळ मोबाईल नाही का? तुम्ही मोबाईल नाही घेऊन दिला का तिला बाबा?
सगळंच घेऊन दिलं पुरी, सगळ्या गोष्टी तू तशी ते आमच्यासाठी तशी.
काय गोष्ट करता बाबा? हा, मी जर आईसोबत असती ना तर आईचा बोट पकडून आईला सोबत नेलं असतं. अशी आजची परिस्थिती येऊ दिली नसती मी. हा, शेवटी आपले आपलेच असतात बाबा. आज तिने जाणवूनच दिलं ना. मला सांगा तुम्ही, आई हरवली त्या गोष्टीचं जर तिला दुःख असतं तर तिने तुम्हाला फोन करून सांगितलं असतं. एक वडील म्हणून आधार काय असतो हे कोणीही हे कोणीही सांगू शकत नाही. आणि शेजारचा आधार काय असतो हे सगळेजण सांगू शकतात बाबा. जेवढा आपल्या लोकांचा आधार असतो तेवढा शेजारच्या लोकांचा आधार नसतो. आणि प्रत्येक शेजारी चांगले नसतात आणि प्रत्येकच सिच्युएशन मध्ये शेजारीच कामी येतील असं नाही. आज त्यांना माहित केलं शांताबाईला, शांता काकूला माहित केलं म्हणते. तीन दिवसापासून शांता काकू घरीच आहे. शांता काकूने कोणाला सांगितलं नाही, कानो खान खबर नाही कोणाला. तरी कमला काकू आणि काजल काकू मला सांगत होत्या की कोमल बेकार मुलगी आहे, हा? आणि ह्या पण बेकार आहे. यांनी काय केलं? तीन दिवसापासून या जागेवरच बसल्या आहे ना, दिसल्या का कुठं? इकडे तिकडे तडफड करताना काय केलं यांनी? शेवटी आईचे काय हाल होत असन हे कोणाला माहित आहे का आता?
बरं धैर्याचं काम घे बाई. आता असं कसं आहे, ह्या गोष्टी आपल्याला आता करता नाही येत, एकदम रागानं राहू नको. आपली आई आपल्याला भेटल्यावर सगळं काही आपण बोलू. हा आता तू थंडी बाई जराशी, नाही का? चुकलं तिचं, मी मान्य करतो, सगळ्या गोष्टी तुझ्या बरोबर आहे. तिनं आपल्याला नाही सांगितलं, आज तीन दिवस झाले आई हरवली म्हणते, आणि ते तिकडे काय करून राहिली माहित नाही.
हो माई माय हरवली आणि ती तिकडे काय करून राहिली, रंग रली आहे काय माहित कुत्री. बरं उठा उठा, चला बाबा, चला लवकर चला, थांबायचं नाही घरी, आईला शोधायला जायचं, चला लवकर उठा.
माझी माझी बहीण आलेली, ती काय विचार करत असेल, काय विचार करत असेल. मी कशी आहे ग, मी खरंच पनवती आहे दीदी, सर्वांसाठीच मी पनवती आहे ग. मी असताना माझ्या बाबाला जेलात टाकलं, मी काही करू शकले नाही आणि आज माझ्याच मदतीला माझी आई आली. अं, जे माझी आई नसून तिने मला सख्या आईपेक्षा जास्त प्रेम दिला, आज मी तिच्यासाठीच काही करू शकत नाहीये. तिच्या तिलाच मी माझ्या हातातून सोडलं. कसं सोडलं? मला माझा खूप कंटाळा येतोय दीदी, मला सुसाईड करायची आहे. अरे यार कोमल, कशी तू? अगं रडल्याने कोणतंच काम होत नसते बेटा. आणि मी मोठी तुला समजून सांगत आहे. आणि ह्या अशा गोष्टीसाठी तुझी आई भेटणार ग. आता कसं आहे, गर्दी तिकडे तिकडे होऊन जाते व्यक्ती, आणि इतकं मोठं गाव आहे की इथल्या इथे सापडायला थोडा वेळ लागते. अजून पोलीस तक्रार नाही केली, काही नाही केली. आणि पोलीस तक्रार वगैरे केली असती, थोडं धावफाड केली असती ना हुशारीनं, तू रडत रडतच तुझा पूर्ण दिवस गमावला. तू कोणालाच बरोबर सांगितलं नाहीये, मला माहिती आहे तुझं पूर्ण दिवस रडण्यात गेले. आणि चिल्लर गोष्टी करायच्या नाही, कशाच्या सुसाईडच्या. अरे जिंदगी आहे, उम्मीद जारी रखनी चाहिए, ऐसे ऐसे काम नहीं चलेगा बेटा. हा कसं आहे ना, कोणत्याही गोष्टीसाठी खंबीरपणे उभं राहावं लागते. जर आपणच जर खचलो तर खचवणारे खूप असतात, म्हणून खंबीरपणे उभं राहायचं. प्रत्येक गोष्टीवर मार्ग काढायचा, तोडगा काढायचा. स्वतःला कधीच वाईट सिद्ध नाही करायचं. स्वतःला स्वतःला प्रत्येक पायरीवर यशस्वी ठरवायचं असं ध्येय आपण आपल्या मनात ठेवायचं, आपल्या कर्तृत्वात ठेवायचं, आपल्या मेहनतीत ठेवायचं. असं हारल्यानं नसते होत प्रत्येक सिच्युएशन मध्ये, सांगत आहे, समजलं का? आता तू एकटी आहे, तू म्हणते की माझ्या आईने स्वीकारलं माझ्या सख्या, म्हणजे I mean to से, मला असं वाटते की तुला सावत्र आई आहे का या तुझ्या? नाही दीदी, माझी सावत्र आई आहे मला. माझी जे सख्खी आई ते मी लहान असतानाच मरण पावली. अं, माझी जी सावत्र आई होती ते माझ्यावर खूप अत्याचार करायची. तर ते अत्याचार मी आता तुला कधी सांगेल कदाचित, पण अं, मग ते इतके अत्याचार करायची तर या आईने इतकी माया लावली ग मला, नाही तर तेव्हाच मी मरून जात होते. मी इतकी काळ्या कोळशासारखी होती ग. पण या आईचं मी काय सांगू तुला, जेवढं सांगितलं तेवढं कमीच आहे. पण अं, मी काय करू आता? अगं बाई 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 बाई, म्हणजे सख्खी आई सुद्धा नाही, सावत्र आई होती, तिने अत्याचार केले, त्यानंतर या काकूने तुला मायेची ममता दिली. बाप रे, खरंच मुली तुझ्या जीवनात खूप अं, संघर्ष आहे ग, तुझ्या गोष्टीवरूनच कळतो आहे. ठीक आहे, आता असं समजायचं, जेव्हा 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 म्हणजे आपल्याला अडचणी निर्माण होतात तेव्हा तेव्हा त्याच्यासमोर आपलं यश समोरच म्हणजे लवकरच मिळतं असं म्हणतात. मला पण असं वाटते, जसं जसं यश जवळ येतं तसे तसे आपले प्रॉब्लेम्स अडचणी वाढत जातात. पण आता या गोष्टी करायच्या, मोटिवेशनल गोष्टी करायचा वेळ नाही आहे. तू जा फटकन चेंज कर. हा, इतके घाणेरडे कपडे झाले आहे आणि मस्त स्वच्छ हो, आंघोळ वगैरे कर, थोडंसं खा, लगेच आपण आईला शोधायला जाऊ. समजलं का? तुझी आई ते माझी आई नाही का?
आता तू माझी बहीण आहेस छोटी आणि मी तुझी मोठी बहीण आहेस. तुझ्या सुखादुःखात मी तुझी साथ देतो. चल लवकरात लवकर कपडे चेंज कर आणि हे रडणं मला जमत नाही. लवकरात लवकर आसू पुस आणि लवकरात लवकर जेवण कर. आईला शोधायला जायचं. फालतू रडण्यात टाइम वेस्ट नको करू. ताई चल ना, अशीच मी खात पीत नाही काही, मला नको ऐकायला. म, माझ्या आईशिवाय मला म, घास नाही जात. मी नाही जेवत, मी काहीच नाही जेवत नाही, खरंच मी नाही जेवत. आणि हातपाय सुद्धा मी धुवत नाही. जेव्हापर्यंत आई भेटत नाही तेव्हापर्यंत मी काहीच करत नाही. प्लीज मला फोर्स नको करू. अरे यार पुन्हा त्याच गोष्टी. कशी ग कोमल बेटा, उठत का नाही तू? चल मी मी तुझे हातपाय धुवून देते मी. चल माझे कपडे देते मी, घाल. चल आईला शोधायला जाऊ. आहे तुझी आई, माझा हंड्रेड अँड वन पर्सेंट देवावर विश्वास आहे, तुझी आई आहे, तू टेन्शन घेऊ नको. आ चल उठ लवकर. तर नमस्कार मित्रांनो, शेवटी आई ती आईच असते नाही का. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हा चला तर भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. आणि तुम्हाला जर व्हिडिओमध्ये इंटरेस्ट आला असेल तर कमेंट करा, नाही आला असेल तरी डिसलाईक केला तरी चालेल, पण तुम्ही तुमचा रिव्ह्यू नक्की द्या. आणि मला असं वाटते आपण भेटू उद्या. काहीच नाही वाटत.